22 वर्षीय तरुणाच्या ताब्यातून 23 किलो गांजा जप्त, 4,72,000चा मुद्देमाल हस्तगत. पिंपळगाव बसवंत येथील उंबरखेड रोड परिसरात भाऊनगर येथे अवैधपणे गांजाची विक्री करणाऱ्या तरुणावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकत 23 किलोहून अधिक गांजा जप्त केला आहे. जप्त केलेल्या अंमली पदार्थाचे अंदाजे बाजारमूल्य 4,72,200 रुपये इतके असल्याची माहिती पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांनी दिली. गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर रवींद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रकाश भालेराव व पोलीस पथकाने उंबरखेड रोड, भाऊनगर, पिंपळगाव बसवंत येथे सकाळी 11:45 वाजता ही कारवाई केली. या कारवाईत अनिकेत संदीप खैरनार, वय 22, राहणार उंबरखेड रोड, भाऊनगर, पिंपळगाव बसवंत याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून हिरवट रंगाचा, ओलसर स्वरूपाचा, उग्र वास असणारा 23 किलो 610 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला. या गांजामध्ये पाने, फुले, देठ, मुळं, बिया, कळ्या यांचा समावेश होता. कारवाई दरम्यान स्थानिक गुन्हे पथकातील पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश भालेराव आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पथक होते. या प्रकरणी पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात पोलीस अंमलदार संतोष ब्राह्मणे यांनी गुन्हा नोंद केला असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे.